नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
महिला बचत गटांना कायमस्वरूपी स्वतंत्र जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल सरपंचांचे धन्यवाद. पाहूया सविस्तर वृत्तांत. असे की परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी हे डोंगर रांगेत वसलेले गाव असून तेथील जीवनमान आर्थिक सुधारणा व्हावी याकरता पिंपळदरी गावचे सरपंच श्री पंडितरावजी मुंडे साहेब यांनी व त्यांच्या सर्व सदस्य बा सदस्यांनी पिंपळदरी ग्रामपंचायत अंतर्गत चाळीस ते बेचाळीस स्वयंसहायता बचत गट असून या बचत गटास मासिक मीटिंग, चर्चा विनिमय करण्याकरता स्वतंत्र अशी ग्रामपंचायत अंतर्गत सभागृहाची व्यवस्था करून दिली आहे. यावेळी ग्रामपंचायत ग्रामसंघाच्या सचिव मंदोदरी मुंडे, शिवचंद्र मुंडे, शोभा रुद्रे, मंगल देवळे, तुकाराम गोबाळे आदी सर्व स्वयंसहायता बचत गटातील सर्व महिला पुरुष सदस्यांनी सरपंच पंडितरावजी मुंडे व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी पिंपळदरी यांचे आभार मानले आहेत. तसेच या ग्राम पंचायतला स्वयंसहायता बचत गटातील सर्व महिला पुरुषांच्या आर्थिक व्यवहारामुळे गावामध्ये आर्थिक सुटता नांदेल, आर्थिक व्यवहार वाढेल असे देखील प्रतिपादन सरपंच श्री पंडितरावजी मुंडे साहेब यांनी व्यक्त केले, असे आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर यांनी कळवले आहे. अशा ताज्या घटना घडामोडी पाहणे जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका.
यांच्या वतीनं व इतर सर्व माझ्या समूहातील, माझ्या गावातील महिलांच्या वतीने मी माननीय सरपंच साहेबांचं स्वागत करते. धन्यवाद.
आता पाठीमागं इथं आम्ही बैठक घेतली, वरून पाऊस आला, आम्ही सगळे उठून सर सुद्धा मंदिरावर पळाला.
सर सुद्धा मंदिरावर गेला होता.
मग ते चांगलं वाटणार झालं असं वाटायचं.
ते मग आम्हाला गरका करू लागले. मग आम्ही म्हणलं आता माणसं म्हणजे ह्या मग आम्ही म्हणालो ना त्याच्यात आम्हाला ग्रामपंचायत मध्ये
महिला बसत नाहीत ना.
कारण कसं आहे, बघू आता खालची बिघाडले, हे जे माझा हॉल आहे ना ते बिघाडला.
मिटिंग होती का
पण ते वरच्या जे शाळेचे दोन हॉल आहेत त्याच्यातून एक आम्हाला भेटन का?
नाही तर दवाखान्यात कुठले बी एक रूम द्या.
तुम्हाला त्या दोन अंगणवाड्यापैकी दोन्ही घेतल्या तर हरकत नाही, त्यांना देऊन टाका ते.
पुरत घ्या की, पुरत घ्या, काय अडचण आहे तुम्हाला?
ते काय करा, त्याची थोडी दुरुस्ती कर दुरुस्ती करा लवकर
ठीक आहे, तयार झाल्यानंतर तयार झाल्यानंतर देऊन टाक.
त्याच्या चाव्या आणि ते
आणि आम्हाला चाव्या
हा हा
आमच्याकडे आणून द्या तिथून.
कुलूप त्याच्यावर असं आम्हाला पोस्टर सुद्धा लावायचं, तेवढं लावून
ठीक आहे, तुम्हाला दिल्या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
लावा ना, काय अडचण आहे तुम्हाला?
पण द्या.
तयार झाला की तुमच्या हातात चावी देतो, तुमची तुम्ही बघा ते.
हो, आणि होईल तेवढा लवकर प्रयत्न करा तयार करण्यासाठी.
अण्णा गावगाव झाले तर आम्हाला जास्तीचे दबाव आणायला इथं.
हा, आम्हालाच नाही ऑफिस दबाव द्यायला वरून.
नाही नाही नाही, ते अंगणवाडी आहेत ना आपल्या गावच्या, काय अडचण आहे त्याला?
हा, ते काय नाही, लोकच वापरायलेत बघा.
ठीक आहे, तुम्हाला देतो मग.
कुलूप तोडा त्याचं आणि दुसरं कुलूप टाकायचं आई नसली तर.
नमस्कार, शिवचंद्र नारायण मुंडे, साक्षी स्वयं स्वयंसहायता समूहाचे अध्यक्ष आहे. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानात सी आर पी म्हणून पिंपळदरी येथे क- कार्यरत आहे. तर आमचा प्रश्न आहे की ग्रामपंचायतला आम्हाला ग्रामसंघाला ऑफिस नाही. दोन अं, हे, बारा एक दोन हजार अठराला ऑफिस स्थापन झालं आहे. तेव्हापासून आम्ही दोन तीन वेळेस लेटर दिलं, पण आम्हाला आणखीन पण ऑफिस भेटलेलं नाही. सरपंच साहेबांनी आम्हाला ते ह्या वेळेस ऑफिस द्यावे. तर त्यासाठी ग्रामसभेला महिला काही बचत गटाचे अध्यक्ष, सचिव उपस्थित आहेत.
बर, आपल्याला हा ग्रामसंघ निर्माण होऊन किती वर्ष झालं?
दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सा सात वर्ष झाले.
सात वर्ष झालं.
हं.
सात वर्षापासून आपण
सात वर्षात आम्ही अं, कधी बैठका ग्रामपंचायतमध्ये घेतल्या, कधी शाळेत घेतल्या, कधी मंदिरावर घेतला. वरचे साहेब आल्यावर तसं चांगलं वाटत नाही, म्हणून अं, आपल्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. त्यासाठी सरपंच साहेबांनी आम्हाला ऑफिस द्यावे, सर्व महिलांची विनंती आहे.
म्हणजे सर्व महिला तुम्हाला ग्रामसंघाला ऑफिस मिळावं यासाठी तुम्ही ही मागणी करण्यासाठी माननीय सरपंच महोदयांना निवेदन दिलेलं आहे. बरं, त्यांनी काय सांगितलं मग?
त्यांनी कधी आम्हाला दिलं, अं, म्हणजे हे ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घ्या म्हणले, पण इथं महिला बसत नाहीत. चारशे महिला असतात तर अं, बसत नाहीत. त्याच्यानं आम्ही मग मंदिरावर कधी कधी असंच कोणाच्या गच्चीवर असंच घेतलेलं आहे.
या स्वयंसहायता बचत गटामुळे गावाला आर्थिक विकास होण्यासाठी खूपच मदत होत आहे. यामुळे या बचत गटास स्वतंत्र अशी आम्ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे, असे श्री सरपंच साहेबांनी सांगितले आहे. याबरोबरच आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.